तर बाबा इकडं कोणाची हवे जास्त?
आता इकडं भाऊ दोन उमेदवार उभे आहेत.
हां.
अजून काय नाही पण नुसता आवाज आहे दोन आहेत बुवा.
म्हणजे उच हां.
मायल माया लांडे आणि सुनीता बोराडे काय.
हां.
पण मग अं, यांच्यामध्ये आता नेमका पब्लिक सांगेल ना काय सांगायचं त्या. आता मी एकटा वैयक्तिक सांगू शकत नाही काय. मग ज्याची बुवा प्रामाणिकपणा, ज्याचा माहिती जास्त, जो अनुभविक आहे तेच त्याच्यावर स समाज निर्णय देणार आहे. अजून आपल्याला काय डिक्लेअर काय सांगता येणार नाही ना.
म्हणजे दोन्ही उमेदवार आपल्या इकडचे आहेत का म्हणजे?
हा, दोन्ही आपल्या इकडचंच आहेत. आपल्या इकडचं येतं, आपल्या नाथ्या गोथ्यातलं येतं, आपल्या जवळच येतं, सगळं आपलंच येतं.
तर सुनी सुनीताताई म्हणजे बोराडे म्हणजे हे तुमच्या गावाच्या श- म- अं, म्हणजे गावा शेजारीच आहे.
हा देवळे गावची आहे, देवळे गावची. हा गावा शेजारचे. आणि माये लांडे केवाडी म्हणजे ती गावा शेजारचीच बाई आहे आपल्या.
मग सध्या चर्चा कोणाची जास्त आहे इकडं?
सध्या चर्चा दोन्हींची चालू आहे, पण अजून पब्लिक चर्चा नाही चालू झाली.
हां.
अजून म्हणजे बुवा त्यांचा फिक्स झाला नाही का ह्या ह्या पक्षाचे त्या त्या पक्षाचे काय असा काय डिक्लेअर नाही. फक्त त्यांचं वातावरण चालू आहे बुवा, हे उमेदवार उभं राहणार आहेत ह्या माहिती पडलाय.
अं, उत्सुक उमेदवार आहे.
हा उचित उमेदवार आहेत ही दोन्ही आपल्या जवळचे आहेत. मग आता काय समाज करील, कोणाला पावती देईल त्याचा नाही सांगता येत आपल्याला.
मग बाकी
बाकी सर्व ठीक आहे. आता अजून या टळण्यात आला जे काय बा रोग गेलाय का पार रोगाची लय हाल.
पण अं, शक्यतो कसं माई लांडे सध्या चर्चेत आहे.
हा म्हणजे इकडे तो बा- आपल्या भागामध्ये.
हा कारण अं, बऱ्याच ठिकाणी ते माई लांडेची म्हणजे चर्चा चालूच आहे. शंभर टक्के माई लांडे व येऊ शकतात.
अं, सुनताई बोराडे?
सुनीताताई बोराडे चर्चेत नाही म्हणजे चर्चेत एवढी काही नाही पण माई लांडे जास्त करून चर्चेत आहे.
इकडं ताई भेटल्या. ताई मग अं, तुमचा अं, सुनताई बोराडे का आपले माई लांडे हे दोन्हींची चर्चा भरपूर इकडे चाललेली आहे.
माईलांडे त्या दिवशी आम्हाला भेटलेल्या आणि माईलांड्यांचा स्वभाव लय भारी आणि त्या प्रेमळ पण आहेत आणि खूप भारी पण बोलतात. माणसाला असे समजदार असे समजून काही गोष्टी सांगतात. त्यांचा स्वभाव पाहूनच ब- समोरच्या माणसाला एकदम छान बोलतात म्हणून असे वा असं आम्हाला वाटतंय का माईताई चांगले आहेत बोलण्याचे बोलण्याच्या विचारात.
तर तुम्हाला माई लांडे कधी भेटल्या होत्या?
आम्हाला परवाच्या दिवशी भेटले होते, दसक्रियाला चाले होते ना देवळ्याला, तेव्हा भेटले होते. गाडी थांबवली आणि मग ताई तुम्ही कुठे चाललेत, कशाला चालले ते त्यांना आम्हाला विचारला. तर आम्ही तर रस्त्यावरती येरी थांबलो होतो ना, मग त्याने आम्हाला सांगितलं का आम्ही दसक्रियाला चाले म्हणून सांगितलं.
तर माई लांडेची इकडे जास्त करून इकडे भरपूर प्रमाणात अं, चर्चा चालू आहे म्हणायला लागेल
हा माई लांडेंची चालेल ना चर्चा.
धन्यवाद मग.
हा.